जय मल्हार चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. बिरसा फायटर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशिलकुमार पावरा यांचा नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशिलकुमार पावरा यांनी आज पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अपक्ष उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. जिल्हाधिकारी नंदुरबार मनिषा खत्री यांना उमेदवारी अर्ज सादर करण्यात आला व उमेदवार म्हणून शपथ घेतली. नंदुरबार लोकसभा क्षेत्र भ्रष्टाचार मुक्त करणे, रस्ते खड्डेमुक्त करणे, व्यसनमुक्त करणे, शंभर कायद्याची अंमलबजावणी करणे, पाचवी सहावी अनुसूची लागू करणे, शंभर वनदावे मंजूर करणे, डीबीटी योजना कायमस्वरूपी बंद करणे असे उद्देश पूर्ण करण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवित आहेत. भाजप व काँग्रेस उमेदवारांचे अद्याप निवडणुकीचे ध्येय ठरलेले नाहीत. पक्षाच्या केंद्रीय कमिटीने ठरविलेले जाहीरनामे व्हॉट्सअपवर फिरताना दिसतात. नंदुरबार लोकसभा क्षेत्रासाठी भाजप व काँग्रेसचे निश्चित ध्येय नाहीत, परंतु आम्ही सर्वसामान्यांचे उद्देश डोळ्यासमोर ठेवून निवडणूक लढवत आहोत. काँग्रेसचे उमेदवार गोवा पाडवी व भाजपच्या उमेदवार हिना गावित हे निवडणूक पूर्वीच बँडवाजे आणून गाजावाजा करत आहेत. यांनी आधीच सर्वसामान्य जनतेचे बँड वाजवले आहेत. काँग्रेस आमदार तथा माजी मंत्री केस पाडवी यांनी धडगाव व अक्कलकुवा भागात पस्तीस वर्षांत भंगार रस्ते करून ठेवलेत. भाजपच्या हिना गावित नंदुरबार शहर ठिकाणी राहतात, तिथेही अद्याप कोकणी हिल सारख्या भागात रस्ते झाले नाहीत. शहरातील रस्ते भंगार आहेत. काँग्रेस व भाजप वाल्यांनी जनतेचे व वाहनांचे आधीच बँड वाजवले आहेत. त्यामुळे नंदुरबार लोकसभा क्षेत्रातली जनता मतदानाच्या माध्यमातून भाजप व काँग्रेस उमेदवारांची बँड वाजवणार आहेत, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशिलकुमार पावरा यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी सुशिलकुमार जहांगीर पावरा नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी अपक्ष उमेदवार म्हणून बिरसा फायटर संघटनेतर्फे आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. नंदुरबार लोकसभा क्षेत्र भ्रष्टाचार मुक्त करणे, व्यसनमुक्त करणे, स्थलांतर रोखणे, रोजगार उपलब्ध करून देणे, शंभर टक्के पेसा कायदा अंमलबजावणी करणे, पाचवी सहावी अनुसूची लागू करणे, डी बी टी योजना कायमस्वरूपी बंद करणे असे उद्देश घेऊन ही निवडणूक लढत आहे.
भाजप व काँग्रेसच्या उमेदवारांचा नंदुरबार लोकसभा क्षेत्रासाठी विकासाच्या दृष्टीने अजूनही जाहीरनामा स्पष्टपणे दिसत नाही. त्यांचा केंद्राने ठरवलेला जाहीरनामा व्हॉट्सअपवर फिरताना दिसतो. याचाच अर्थ त्यांचं विजन ठरलेलं नाही आहे, परंतु आमचं जे विजन आहे ते सर्वसामान्य लोकांचं जे काय ध्येय आहे ते धरून आम्ही ही निवडणूक लढत आहोत. भाजप व काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ते निवडणुकीपूर्वीच बँड वाजा करून गाजावाजा करत आहेत. त्यांनी जसं के सी पाडवी यांनी अक्कलकुवा अक्राणी या भागामध्ये पस्तीस वर्षामध्ये एवढे भंगार रस्ते करून ठेवलेत की आमच्या सर्वसामान्य लोकांचे त्या रस्त्यांमुळे रस्त्यांमुळे आणि आमच्या वाहनांचे पूर्णपणे बँड वाजत आहेत. हिना गावीत जिथं राहतात तिथल्या शहरातले रस्तेसुद्धा एकदम भंगार आहेत. यांनी सर्वसामान्य जनतेचे बँड वाजवून ठेवलेले आहेत. म्हणून आताची ही जनता आहे ही मतदानाच्या माध्यमातून या काँग्रेस व भाजप उमे उमेदवाराच्या पूर्णपणे बँड वाजवणार आहे, यांचे बारा वाजवणार आहेत. आम्ही नक्कीच ही निवडणूक जिंकू अशी मला खात्री आहे.